नोकरी मिळत नसल्याने एका तरुणाने आपलं जीवन संपवल्याची घटना जळगावमध्ये घडली आहे. नोकरी मिळत नाही म्हणून नैराश्यातून एका पंचवीस वर्षाच्या तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना जळगावमधील अयोध्यानगर येथे घडली आहे. निलेश सोनवणे या तरुणाने घरी कोणीही नसताना गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. तसेच आत्महत्या करण्यापूर्वी त्याने सुसाईड नोट लिहून ठेवली असून त्यात आत्महत्येचं कारण लिहिण्यासह पप्पा, मम्मी, तुम्ही मला खूप प्रेम दिलं, प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला सोडून जातोय असा भावनिक उल्लेखही त्यानं त्यात केलाय. पदव्युत्तरपर्यंत शिक्षण झालेला निलेश सोनवणे हा तरुण आई वडील आणि मोठ्या भावासह जळगावमधील अयोध्यानगर येथे राहत होता. त्यानं नोकरीसाठी अनेक ठिकाणी अर्ज केले होते, मात्र नोकरीच मिळत नसल्याने काही दिवसांपासून तो तणावात होता. दरम्यान निलेश हा घरी एकटाच होता. त्यावेळी राहत्या घरात त्यानं गळफास घेत आत्महत्या करत आपला जीवनप्रवास संपवलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसेच आपण स्वतःच्या इच्छेनं जीवन संपवत असून आत्महत्येस कोणीही जबाबदार नाही. खूप प्रयत्न करूनही चांगला जॉब लागत नसल्याने मी टेन्शनमध्ये होतो, खूप डिप्रेशनमध्ये आलो होतो. कोणीही माझ्या परिवाराला आणि इतर कोणालाही त्रास देऊ नये. मी माझ्या इच्छेने जीवन संपवत असल्याचंही निलेश याने सुसाईड नोटमध्ये लिहिलं. Bureau report, news today twenty four, Jalgaon.